मानखुर्द येथे अखिल भारतीय मातंग सेना छगन शिंदे यांच्या नेतृत्वात 44वा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन जल्लोषात साजरा.
माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची होती.
चुलत असता, मावशीचा नवरा असता ठीक होतं, पण सख्या आत्याचा नवरा असून सुद्धा मी चळवळ सोडणार नाही.
बौद्ध समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जुन्या रूढीला मूठमाती दिली आणि ती नंतर
बाबासाहेब गोपले पुरस्कार देऊन ताई आणि सर्व नेते सत्कार करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. हात लावा सगळे, ससाने काका बिका सगळे लावा हात. हा, हाताला हात लावा.
क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा जय! लहूजी, जय लहूजी! छत्रपती.
आज अखिल भारतीय मातंग सेनाच्या वतीनं आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले प्रवेशद्वार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द, मुंबई 43. आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोपले साहेबांनी मांगाचं मातंग केलेला मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन 44वा आज या अखिल भारतीय मातंग सेनेचे अध्यक्ष योगेश छगन शिंदे यांनी हा कार्यक्रम राबवले आहे. या कार्यक्रमाला राज्यामधून पूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर या एरियामधून सगळे लोक या कार्यक्रमाला आले आणि गोपले साहेबाचा संदेश, शिक्षण घ्या, आपला समाज सुधरल, आपण हा समाज देखील पुढे गेला पाहिजे. अंधश्रद्धेत मुठमाती देऊन साहेबांनी या समाजाला जागृत करून संघटित केले, म्हणून हा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला आज.
हा गोपले साहेबांचे निळ्या वादळ आहे, हा योगेश सातत्याने पुढे घेऊन चालतोय. बऱ्याचशा अशा मागण्या आहेत, त्याच्यासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये एक आंदोलन किंवा मोठ्या मागणीसाठी आपण मागणी करणार का शासन दरबारी?
हा, 8% आरक्षण मिळावं म्हणून गोपले साहेबांनी 25 वर्षाचा लढा आझाद मैदानावर केला साहेबांनी. आता आम्ही देखील गप बसणार नाही. ही क्रांतीची मशाल 17 जानेवारी 1982ला गोपले साहेबांनी पेटवलेली आहे. ती हे मातंग समाजाला 8% आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांना वेळोवेळी निवेदन दिले आहे. प्रसंगाला इतर समाजाला आरक्षण देण्याआधी मातंग समाजाचा विचार करावा लागेल, नाहीतर आम्ही उग्र आंदोलन करून रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन छेडून आमचे आरक्षण आमच्या पदरात पाडून घेऊ.
अनेक मातंग समाजाच्या अनेक प्रलंबित समस्या आहेत, तर त्या समस्येपैकी तुम्ही अजून दुसऱ्या कुठल्या गोष्टी पण हे करणार आहात का?
आता मातंग समाजाच्या समस्या, मांगाचं मातंग या समाजाला जागृत करून त्यांना निवारा दिला साहेबांनी. अण्णाभाऊ साठे महामंडळ हे सगळे काही ह्यांच्या
मातंग समाजाच्या क्रांतीचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा मातंग समाजाचा क्रांतीचक्र परिवर्तन दिन ह्या महाराष्ट्रातले कवी, गायक, गीतकार, संगीतकार विष्णूजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये म्हणण्यापेक्षा त्यांच्या सादरीकरणातून हा पार पडला आहे. म्हणून मी विष्णू शिंदे साहेबांचा सुद्धा आभार मानतो. ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक क्रांतिज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले ह्या प्रमुख उपस्थिती होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. मातंग समाजाचा क्रांतीचक्र परिवर्तन दिन 44वा बाबासाहेब गोपले यांनी शपथ घेऊन 44 वर्ष झालं, म्हणून आज हा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा झालेला आहे. परंतु हे होत असताना थोडंसं आमच्या योगेशचे मामा इथं थोडेसे काल त्यांचं निधन झालं, त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमावर थोडीशी शोककळा होती. परंतु
डॉक्टर बाबासाहेब गोपले हे मातंग चळवळीचे, मातंग क्रांतीचे जनक आहेत, सरसेनानी आहेत. त्यांनी 44 वर्षापूर्वी ही मातंग चळवळ, मातंग समाजाची जागृती चळवळ सुरुवात केली होती आणि प्रारंभीपासूनच मी गोपले साहेबांच्या बरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्याबरोबर होतो. आज 44वा क्रांतिचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमात माझ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक योगेश शिंदे हे होते. या ठिकाणी कुसुमताई गोपले या प्रामुख्यानं उपस्थित होते. त्यांचंही मार्गदर्शन इथे या उपस्थितांना लाभलं. त्यांच्या हस्ते मला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल मी कुसुमताईचे आणि योगेश शिंदे यांचे आणि एकूणच सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
प्रेक्षक वर्गसुद्धा मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी उपस्थित झाला होता. सांस्कृतिक कार्यक्रमामुळे एक नवीन चैतन्य इथं निर्माण झालं होतं आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संपन्न झाला. मातंग समाजाचे शेकडो लोक, हजारो लोक या ठिकाणी आले होते. सर्वांनीच या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक योगेश शिंदे, कुसुमताई गोपले, या ठिकाणचे आमचे मित्र सुदाम आवाडे आणि
खऱ्या अर्थाने या सर्व क्रांतीचे प्रेरणेते, लॉंग मार्चचे प्रेरणेते आदरणीय स्वर्गीय बाबासाहेब गोपले यांच्या चळवळीला आजच्याच दिवशी 44 वर्षाचा हा आम्ही 44वा परिवर्तन चक्रपरिवर्तन दिन आम्ही साजरा करत असताना आम्हाला जुन्या आठवणी बी बाबासाहेबांच्या इथं सांगाव्या अशा वाटतात की अनेक आंदोलनं, अनेक अत्यंत लोकांना व्याविचारातून बाहेर काढण्याकरिता त्यांना जे जे करावं वाटलं ते त्यांनी केलं. आणि खास करून की बाबासाहेब गोपले यांनी अंधश्रद्धेबाबत जो काही त्यांच्या चळवळीचा जो एक हे नेमला होता, उदाहरणार्थ की सर्व पोतराजांची केसं कापणे किंवा लोकांना शिक्षित करण्याकरिता पुढे या म्हणणे, जेही आज त्यांच्या चळवळीतून उभा झालेलं आहे. जसं की अण्णाभाऊ साठे महामंडळाची निर्मिती असेल, तसेच मातंग समाज अभ्यास आयोगाची निर्मिती असेल, अशा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या आंदोलनामुळे मातंग समाज हा मुख्य प्रवाहात आला आणि तो येण्याकरिता पुढे येतोय आता. आणि लाल बत्तीच्या दोन गाड्या बाबासाहेब गोपले यांनी निर्माण केल्या आणि त्याचाच आज कुठेतरी उपभोग समाज हा घेतोय, हे आपल्याला मानून पुढे चालावं लागेल. आणि त्यांची आजच्या
लोकनेते माननीय क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या ऐतिहासिक संघर्षाच्या सुरुवातीचा आजचा महत्त्वाचा दिवस होता आणि मी इतका भाग्यवान आहे की गोपले साहेबांनी ज्या गायकांना घेऊन चळवळ सुरू केली त्यांचं उर्वरित काम करण्यासाठी त्याच गायकांना घेऊन आज मी समाजाचं उर्वरित काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
अनेकशा प्रलंबित समस्या आहेत, मागण्या आहेत, त्याच्यावरती शासन दरबारी या काय आपण करणार आहेत, पुढे त्या आधी काय करणार, त्याबद्दल काय सांगाल?
शासन दरबारी पत्रव्यवहार सुरूच आहे, परंतु येत्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये त्यागमाता क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा आझाद मैदानावर आम्ही एल्गार पुकारणार आहोत.
हे जे पिवळं वादळ आहे ज्याला बाबासाहेब गोपलेंनी पुढे नेलं, त्याला आता तुम्ही पुढे नेत आहे त्या माध्यमातून, तर मग असे अनेकशा अशा हे आहेत, त्याबद्दल आपलं काय पुढची नीती काय असेल?
काही नीती नाही.
साहेबांनी सांगितलं, तळागाळातला मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, महार समाज असेल, चामार असेल, ढोर असेल, सर्वांना सोबत घ्या आणि आपल्या समाजाचं काम करा, त्यांनाही थोडं मिळवून द्या आणि जो शोषित, वंचित, पीडित आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कटिबद्ध राहा.
आज क्रांतीचक्र परिवर्तन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होतं, त्या कार्यक्रमाबद्दल काय सांगा?
कार्यक्रमाने आम्ही आज नवीन नाही, प्रत्येक महिन्याला ते कार्यक्रम असतात. काही महिलांचे सत्कार असतात, काही पुरुषांचे सत्कार असतात. जे जे आपापल्या कामामध्ये कर्तृत्व प्राप्त करतात त्यांचा आम्ही प्राधान्याने सत्कार घेतो.
मला पुरस्कार दिला त्याबद्दल.
निवडणूक आले की फक्त मातंग समाजाला काही जे असतात ते आश्वासन देतात, पण त्या गोष्टीवर कुठलं काय अंमलबजावणी होतं, त्याबद्दल आपलं काय?
माझं 227 नगरसेवकांना विनंती आहे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून साकडं आहे की बाबांनो, शौचालय, गटर, रस्ते हे कारणं नका सांगू, कारण हे महानगरपालिका करतं. तुम्ही वैयक्तिक म्हणून, एक नगरसेवक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून विधवा महिला असतील त्यांच्या मुलीचे लग्न लावा, कोण अंध अपंग असतील त्यांना मदत करा, कोणाचं घर पडलेलं असेल तुमच्या प्रभागातलं ते बनवून द्या. जसं मी अनेक लोकांना दररोज मदत करतो काही नसताना. आणि आज आम्ही एवढे भाग्यवान आहोत की महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर सन्माननीय विष्णू.